नमस्कार मित्रांनो, व्हिडिओचं टायटल बघून नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ पाहायला आला असाल याची मला खात्री आहे. तर व्हिडिओ ह्या संदर्भात आहे की परवाच दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मी नेहमीप्रमाणे आम्ही जेव्हा व्लॉग्स बनवतो तर गणपती आगमनाचे देखील आम्ही व्लॉग्स बनवत असतो. आता विठ्ठल चव्हाण Gansankul हे करी रोड च्या ठिकाणी आहे. तर तिथे मी जेव्हा गेलो होतो व्हिडिओ करण्यासाठी तर मला काही गोष्टी आढळून आल्या की ज्यामुळे मला असं वाटतं की प्रशासनाने याच्यावरती नीट लक्ष देणं फार गरजेचं आहे. कारण की या गणसंकुलामध्ये निश्चितच खूप छान गणेश मूर्ती घडताना आम्ही बघतो आणि खूप मोठ्या आकाराच्या देखील गणेश मूर्ती असतात. तर मी जेव्हा तिथे गेलो होतो तेव्हा मला असं आढळून आलं की एक मंडळ आहे तिकडे की ते आपल्या गणेश मूर्ती काढायचा आटोकाट प्रयत्न करत आहेत. मी त्यांच्या तिथे गेलो आणि पाहिलं तर भांडुपचा राजाधीराज नावाचं एक मंडळ होतं आणि त्यांची त्यांच्या मंडळाची जी मूर्ती होती गणेशाची ती माझ्या मते अंदाजे एक हजार किलो म्हणजे एक टन तरी असावी. तर अशा एवढ्या अजस्त्र मूर्ती इथे बनतात, परंतु काही बेसिक ज्या गोष्टी आपल्याला आहेत ज्यांची आपल्याला गरज आहे की बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे आता तिथे मी जेव्हा गेलो तेव्हा असं आढळून आलं की तिथे खूप चिखल होता आणि काही ठिकाणी तर अगदी रस्ता आपण म्हणतो की ती वाट जी होती खचलेली होती. त्यामुळे ही जी गाडी तुम्ही बघताय ही गाडीसुद्धा बऱ्याच वेळा तिथे अडकत होती आणि काही वेळा तर असं वाटत होतं की मूर्ती पडेल की काय, परंतु बाप्पाच्या कृपाने तसं काही झालं नाही, कुठलाही अनर्थ झाला नाही, अनर्थ टळला. आणि हे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या जिद्दीला, त्यांच्या चिकाटीला, त्यांच्या मेहनतीला खरंच खूप सलाम आहे आमचा. आता मी जेव्हा गेलो हा व्हिडिओ बनवायला जवळजवळ मला अर्धा तास तिथे लागला असेल, परंतु मी दोन तास उभा होतो, व्हिडिओ पॉज करून करून बनवलेला आहे. परंतु माझ्या मते ह्या मंडळाला किमान पाच ते सहा तास लागले असतील ती गणेश मूर्ती बाहेर काढण्यासाठी. तर माझी विनंती एवढीच आहे प्रशासनाला की इथे यांनी काही बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या द्याव्यात, जसे की एक चांगला रस्ता तुम्ही तिथे करून देऊ शकता. अगदी डा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता नको, परंतु नीट चांगला एक डांबरीकरण जरी करून दिलं तरी ह्या ज्या मोठ्या मूर्ती आहेत त्या बाहेर काढण्यासाठी जो त्रास होतोय एकूणच कार्यकर्त्यांना, तर तो त्रास त्यांचा कमी होईल. असो, माझं काही कुणा प्रशासनाच्या विरुद्ध काही मला बोलायचं नाही आहे. त्यांनी निश्चितच काही ठिकाणी खूप चांगलं काम का केलेलं आहे, परंतु आता गणेशोत्सवाला तुम्ही राज्य महोत्सवाचा दर्जा दिलेला आहे, तर निदान त्या गणेश मूर्तीचं जेव्हा आगमन होतं त्या आगमनाच्या वेळी तरी काही विघ्न येऊ नयेत. आणि इतर वेळीसुद्धा आपण जेव्हा रस्त्यांवरनं येतो तेव्हासुद्धा रस्त्यांवरती एवढे प्रचंड खड्डे आणि पाहायला मिळतं की जीव नकोसा होऊन जातो. तर आता गणेशोत्सव आहे, नंतरच काही दिवसांनी नवरात्रसुद्धा येईल, तर देवीलासुद्धा आपण असंच आणायचं का? तर मित्रांनो, जर तुम्हाला माझं हे म्हणणं पटत असेल तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक तर तुम्ही करालच. तर जेवढा शेअर कराल तर काय होईल, त्याचा इफेक्ट असा होईल की जिथे हा व्हिडिओ पोचायला पाहिजे, आपलं जे म्हणणं आहे हे जिथपर्यंत पोचायला पाहिजे तिथपर्यंत नक्कीच पोचेल. आणि आता इथे ठिकाणी काय बघा ना की मुलं किती मेहनत घेत आहेत, ते सगळं भान हा हरपून ते गणेशाची मूर्ती नीट ठेवायचा प्रयत्न करत आहेत आणि गणपती बाप्पाने सुद्धा त्यांना खूप मदत केली. आणि इथे जी जिद्द लागते, जी चिकाटी लागते, ती म्हणजे यांची आपण शब्दामध्ये मी मांडू शकत नाही. ह्यांचं जे धाडस होतं ते अफाट, अतुलनीय, याला आपण खरंच शब्दात मांडू शकत नाही. तर ह्यांच्या जिद्दीला सलाम. तर प्रशासनाने देखील इथे लक्ष द्यावं. विठ्ठल चव्हाण Gansankul हे अर्थातच खूप मोठं Gansankul आहे आणि इथे फार मुंबईतले जे जे मानाचे गणपती आहेत, ज्या ज्या मोठ्या मंडळांच्या मूर्ती आहेत त्या इथे आम्ही घडताना पाहतो आणि आजपर्यंत काही झालेलं नाही आहे तिथे, पण यापुढे देखील काही होऊ नये, कुठलाही अनर्थ होऊ नये एवढीच माझी इच्छा आहे हा व्हिडिओ बनवण्यामागे. तर प्रशासनाने याच्यावरती नक्कीच लक्ष द्यावं. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण नक्की पहा आणि एकदम शेवटी तुम्हाला कळेल की गणेशाची मूर्ती ही या कार्यकर्त्यांनी कशी व्यवस्थित त्यांच्या ट्रॉलीवर ठेवली आणि गणेशाचं आगमन त्यांच्या मंडळामध्ये झालं. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, पूर्ण बघा व्हिडिओ. आणि ह्याच्यातून आपण शासनाला एवढंच सांगण्याचा प्रयत्न करू या की आम्हाला इथे चांगल्या सुविधा हव्यात, बाकी काही नको. फक्त गणरायालाच आणि जी येणारी देवी आहे त्यांना तरी निर्विघ्नपणे आम्ही आणू शकू. आता एवढीच अपेक्षा व्यक्त करतो की गणराया जो आहे तो प्रशासनाला नक्कीच सद्बुद्धी देईल आणि येणारा पुढचा जो गणेशोत्सव आहे, म्हणजे याच्या पुढचे दोन हजार सव्वीस सत्तावीस जे जेवढे आहेत तेवढे निर्विघ्नपणे पार पडतील हीच अपेक्षा आहे. तर मित्रांनो, जास्ती आता काही बोलत नाही, ऑलरेडी मी पाच मिनटं खूप बोललेलो आहे. आता तुम्ही इथे बघा की ही जी ट्रॉली किंवा आता ह्याला काय म्हणता या मशीनला माहीत नाही मला, परंतु तीसुद्धा त्यांना आतमध्ये टाकण्यासाठी किती मेहनत पडत होती. ती गाडीमध्येच एका ठिकाणी अडकली. सर्वांनी अगदी त्यांचे शर्थीचे प्रयत्न केले, एकीचे बळ मिळते फळ म्हणून या उक्तीनुसार त्यांनी ती व्यवस्थित गाडी बाहेर काढली. बाहेर काढतानासुद्धा काही ठिकाणी मागे सुद्धा गणेशाची एक मूर्ती होती मोठी आणि जे परांची लावतात तर त्या ठिकाणी सुद्धा यांची ही गाडी अडकत होती. परंतु अतिशय कुशलतेने ह्या सर्व कार्यकर्त्यांनी ह्यांची जी मूर्ती आहे गणेशाची ती व्यवस्थितपणे ट्रॉलीवरती बसवली आणि गणेशाचं त्यांच्या इथे आगमन, ते तो तर व्हिडिओ मी तिथपर्यंत नाही जाऊ शकलो. अर्थात मी भांडूपचा नाही आहे, मी राहतो डोंबिवलीमध्ये. तर त्यांनी ती व्यवस्थित तिथे नेली, गणपतीचं स्थानापन्न झाली असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जेवढा तुम्हाला आवडेल, नक्कीच माझं म्हणणं तुम्हाला पटलं असेल, मला असं मला वाटतं आहे. तर बघूया आपण एक प्रयत्न तर करून बघूया की हा व्हिडिओ इतका शेअर करू आपण की प्रशासनाला नक्कीच जाग येईल. माझा प्रशासनावरती कोणाचं कोणावरती राग नाही की मी कुठला पक्ष का पक्षाची पण बाजू घेतो असं नाही आहे, परंतु मुख्यमंत्री साहेब किंवा इकडचे जे नगरसेवक, आमदार, खासदार जे कोणी आहेत त्यांनी निश्चितच या ठिकाणी लक्ष घालावं आणि ते लक्ष घालतील अशी सुद्धा अपेक्षा, इच्छा व्यक्त करतो. तर हा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो पूर्ण पहा आणि जेवढा तुम्हाला शेअर करता येईल तेवढं शेअर करा. तर व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक करा, चॅनलला नवे असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जे काय असतं ते सगळं करून घ्या आणि बघा पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. धन्यवाद.